आता थेट जाणार आहोत, मुख्यमंत्री बोलतात इथे.
हजार कोटी रुपये आदिवासी विकासाकरता त्यांनी दिले आहेत आणि त्याचाच एक मोठा कार्यक्रम की ज्यामध्ये आदिवासी संस्कृती, परंपरा, इतिहास या सगळ्यांचं दर्शन घडेल असा आपल्या आदिवासी विकास मंत्रालयाच्या वतीनं नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. हजारो हजारो लोक राज्यभरातनं या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय सुंदर आदिवासी कला आणि संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. तीन दिवस चर्चा आणि मंथन आहे आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना एक प्रकारे आदरांजली वाहण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार करते.
जशी लाडकी जशी लाडकी बहीण महाराष्ट्रात होती तसंच बिहारमध्ये झालं. त्यावर शरद पवारांनी टीका केली की पैसे वाटून निवडणुका होत असेल तर निवडणूक आयोगाने विचार करावा याचा.
असं आहे, जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
बिहारचा आगामी काळात महाराष्ट्रातही निवडणुका आहे.
राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे करके वो राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे वो.
मैंने कल वो कह रहे हैं कि शुरुआत से ही निष्पक्ष नहीं था चुनाव.
देखिए, मैंने इसके ऊपर कल ही बोला है, मैं बार बार नहीं बोलूँगा. मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे वो मट्टी में ही जाएंगे, मट्टी पलीती होगी.
अजित पवार यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. पार्थ पवार प्रकरणात काही चर्चा होणे शक्य?
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली आहे.
हो, महाराष्ट्रात बिबट्यांची मोठी दहशत आहे ग्रामीण भागामध्ये, सगळ्या ठिकाणी.
काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
त्यावर मी बैठक
ही सिकंदर अशा स्वरूपाची प्रतिक्रिया दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी पवारांच्या टीकेला. शरद पवारांनी एकीकडे दहा हजार रुपयांचं महिलांना रोजगाराच्या निमित्तानं केलेलं वाटप यावरती बोट ठेवलेलं होतं आणि निवडणूक आयोगाला सुद्धा काही सवाल केले होते आणि त्यावर हे उत्तर दिले फडणवीसांनी.
जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतंय हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र या ठिकाणी महायुती निवडून येईल.
लॉजिस्टिक पार्क भाऊ, लॉजिस्टिक पार्क.
तर आपण बघतोय कशा पद्धतीनं ही उत्तरं दिलेली आहेत. बिहारमधल्या या संपूर्ण निर्णायक अशा निवडणुकीनंतर जो जीता वही सिकंदर असं म्हटलं आणि हरल्यानंतर मोकळेपणानं पराभव स्वीकारायला हवा, इतकंच नव्हे तर हरलेल्यांनी आत्मपरीक्षण करायला हवं, आत्मचिंतन करायला हवं. योजना करण्याची संधी ही त्यांच्या काळात त्यांनाही होती, मात्र त्यांनी त्या योजना का केल्या नाहीत असा सवालही यावेळेला मुख्यमंत्री फडणवीसांनी केला आहे Sharad Pawar यांना.